जागतिक आदिवासी दिन त्यानिमित्त सर्वात प्रथम मी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. 11 ऑगस्टला त्यानिमित्ताने आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेलं आहे व रक्तदान शिबिर पण या निमित्ताने आपल्या फुपाटे हॉस्पिटल इथे ठेवलेलं आहे. फुपाटे हॉस्पिटल व मेडिकेअरच्या संयुक्त विद्यमाने हे आपण इथे आज मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवतो आहे. जागतिक आदिवासी दिनचा जो खरं तर थीम आहे की ज्यामध्ये आपल्याला आदिवासी समाजाला कुठेतरी जाणीव होणं आवश्यक आहे की आपण आदिवासी समाज जो जल जंगल जमीनचा रक्षकर्ता आहे, या रक्षणकर्त्या आदिवासी समाजाला कुठेतरी एक अस्तित्व मिळायला पाहिजे. त्यांचं शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक याबद्दलची एक जाणीव होणं आवश्यक आहे आणि त्यांना बळकटी देणं आवश्यक आहे. त्या निमित्तानेच एक मी आदिवासी समाजाची एक घटक, पहिली डॉक्टर म्हणून मला असं कुठेतरी वाटतं, आम्ही दोघंही एक डॉक्टर आहोत. फुपाटे सर विदर्भाचे सर्जन, पहिले सर्जन आहेत, मी एक महिला डॉक्टर आहे. या निमित्ताने मला असं वाटतं की आम्ही दरवर्षी ज्याप्रमाणे आरोग्य शिबिर घेतो त्या निमित्तानेच आज आपण इथे आरोग्य शिबिर मेडिकेअर हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने इथे ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व तज्ज्ञ डॉक्टर आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ आणि याच्यामध्ये कार्डिओलॉजिस्ट आणि न्यूरोफिजिशियन सुद्धा आपण यामध्ये बोलवलेलं आहे. मला लोकांना हेच आव्हान करायचं आहे, जे गरीब गरजू रुग्ण इथे येतील त्यांना पद्धतशीरपणे तपासणी होऊन पुढे आणखीन आपल्याला काय पाठपुरावा करता येईल त्या निमित्ताने आम्ही दोघं जण सुद्धा या निमित्ताने इथे उपस्थित राहू, त्यांना मार्गदर्शन करू आणि त्याच निमित्ताने आपण त्यांना 2 दिवसाचे सुद्धा औषध उपचार मोफत देण्यात येईल, एवढं मला इथे या निमित्ताने सांगायचं आहे.
जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने फुपाटे हॉस्पिटल आणि मेडिकेअर हॉस्पिटल या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने 11 ऑगस्टला या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तेव्हा मी आफ्रोड संघटनेचा तालुका अध्यक्ष या नात्याने या pusad शहरामध्ये असणाऱ्या असंख्य कर्मचारी बांधवांना आणि भगिनींना विनंती करतो की या शिबिराचा आपण तर लाभ घ्यावाच, सोबतच आपल्या ग्रामीण भागातील गरजू गरीब समाज बांधवांना याचा लाभ कसा होईल या दृष्टीनेही प्रयत्न करावा. त्याचबरोबर या शिबिरामध्ये रक्तदान शिबिर म्हणून देखील आपण या ठिकाणी उपक्रम ठेवलेला आहे. तेव्हा या उपक्रमामध्ये अधिकाधिक निरोगी समाज बांधवांनी, तरुणांनी, कर्मचारी बांधवांनी रक्तदान करून या शिबिराला यशस्वी करण्यासाठी हातभार लावावा, अशा प्रकारची मी विनंती आपल्या सर्व बांधवांना करतो.